C Marathi, चर्चाही होणारच.
रयत शिक्षण संस्था कुंभोज इथं आयोजित विद्यार्थी वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात संपन्न झालंय. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या पारंपरिक गाण्यानं उपस्थित पालकांची मनं जिंकली आहेत आणि अनेक पालक भावूक झाले आहेत. स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी नृत्य, नाट्य, गीतगायन अशा विविध कला सादर करत आपली गुणवत्ता दाखवली. मात्र कार्यक्रमाचा कळस ठरला तो पारंपरिक संस्कृती जपणाऱ्या गीतांचा. ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक वेशभूषेत सादर केलेला तांडव नृत्य, सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनपट व मल्हार या गाण्यांना सभागृहात एक वेगळाच भावनिक माहोल निर्माण केला. आपल्या पाल्यांच्या सादरीकरणात संस्कार, परंपरा आणि आत्मविश्वास दिसून आल्यानं अनेक पालकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. आजच्या आधुनिक युगातही आमची मुलं आपली संस्कृती जपतायत याचा अभिमान वाटतो, अशा भावना यावेळी प्राचार्य सागर माने यांनी व्यक्त केल्या. संस्थेचे शिक्षक वृंद, मुख्याध्यापक व उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. अशा उपक्रमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडतो असं मत त्यांनी व्यक्त केलं. एकूणच रयत शिक्षण संस्था कुंभोज येथील वार्षिक स्नेहसंमेलन आनंद, अभिमान आणि भावनिक क्षणांची आठवण ठरलं. प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोजसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर, भेंडवडे.